चंडी रखो रखोगे हम वे चए हथ होत रखो रतो रतो चंडी रतो Root! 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 ना एकदम मागव ना نہیں دیں گے نہیں دیں گے اے این پی نہیں دیں گے نہیں دیں گے نہیں دیں گے اے این پی نہیں دیں گے عورتوں اے این پی لگا دو عورتوں اے این پی ما سنت نہیں دیں گے نہیں دیں گے نہیں دیں گے اے این پی نہیں دیں گے आज मोर्चा काढण्यात जिल्हाधिकारी कार्यालयावर नेमकी काय मागणी असते या मोर्चा आज जिल्हाधिकारी कार्यालयात जो जैन समाजातर्फे मोर्चा काढला आहे त्याच्यातली प्रमुख मागणी हीच आहे का जैन समाजाचं जे हॉस्टेल पुण्यामधलं गैरकारुनी कार गैर कायद्याने विक्री केलेलं होतं त्याच्यामध्ये ट्रस्ट मंडळ आणि एक बिल्डर त्याच्यात संबंधित होते त्यांनी ते हॉस्टेलचं सेल डीड ते रद्द करावं आणि तिथे जे गरीब मुलांसाठी व्यवस्था होती शिक्षणाची राहण्याची व्यवस्था पूर्ववत लवकरात लवकर सुरू व्हावी ही आमची प्रमुख मागणी गोखले बिल्डरने हा व्यवहार रद्द केलेला आहे तरी देखील दे, हे गोखले बिल्डरने जरी रद्द केला आहे तरी ते अजून फक्त त्यांनी रद्द केलं आहे सरकारचं याच्यामध्ये अजून काही घोषणा नाही हे हा विषय का कोर्टामध्ये प्रलंबित आहे अजून कोर्टाचा निर्णय घ्यायचा आहे हायकोर्टामध्ये केस आहे त्याचा निर्णय यायचा आहे आणि सरकारने याच्यामध्ये स्पष्ट भूमिका घ्यावी जरी गोखले बिल्डरने आज माघार घेतली आहे तरी उरलेल्या संबंधित सगळ्यांनी कंप्लीट करून जसं एका दिवसामध्ये याच्यावर गोखले बिल्डरचं नाव लागलं तसं एका दिवसामध्ये परत याच्यांडी ट्रस्टचं नाव याच्यामध्ये लागावं ही आमची मागणी आहे म्हणून आम्ही हा मोर्चा काढून सरकारवर दबाव बनवायचा प्रयत्न आहे राज्यभरातून देशभरातून जैन समाजाचं तर पंतप्रधान मोदी यांना पत्र व्यवहार करत आहे आपल्या नाशिकमधून काही याचा पत्रव्यवहार केला गेला आहे अजून अजून आपण पी एम माध्यमातून खूप सारे पत्र मोदी साहेबांना पाठवलेले आहे आणि राष्ट्रपती महोदयांना पण पाठवलेले आहे पण आता आमचं मेन पुढचं टार्गेट जे होतं आजच्या मोर्चानंतर एक तारखेला आमचे जे परम मुनी आहे आचार्य गुप्तिनंदी गुरुदेव हे उपोषणाला बसणार आहे पुण्याला ते उपोषणाला बसल्यानंतर आम्ही देशभरात उपोषण सुरू करणार आहे नाशिकमध्ये नाशिकमध्ये पण साखळी उपोषण आम्ही सुरू करणार आहे